नमस्कार, स्वप्नास किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आता कुकरचं झाकण काढल्या काढल्या तुमच्या लक्षात आलंच आहे की काय रेसिपी आहे आजची. अशा पद्धतीची मस्तपैकी अशी वाफाळलेली Biryani पाहताच कुणाच्याही तोंडाला पाणी सुटेल. फक्त तोंडाला पाणी सुटलं म्हणून काही होत नाही. Biryani जोपर्यंत पोटामध्ये जात नाही तोपर्यंत आपलं मन भरत नाही. इथे व्हिडिओमध्ये तुम्ही पाहतच आहात. आता बिर्याणीचा जो भात आहे तोही अगदी सुटसुटीत मोकळा शिजलेला आहे आणि आता याचा मसाला तुम्ही पाहतच आहात, अतिशय अशी ड्रायही झालेली नाही. अशा पद्धतीनं जर तुम्ही Biryani बनवली तर अगदी कोरडी कोरडीही होणार नाही Biryani. ज्यावेळेस Biryani जास्त कोरडी होते, ड्राय होते, त्यावेळेस खाताही येत नाही आणि खायला मजाही वाटत नाही. म्हणून अशा पद्धतीची Biryani बनवायला हवी की जी खात असताना आपल्याला त्याच्याबरोबर रस्सा वगैरे काही गरज पडणार नाही, अगदी सहजरित्या आपल्याला खाता येईल. आणि त्याच्यातील जे मटण किंवा चिकन काही तुम्ही वापरलं असेल ते अगदी परफेक्ट असं कुक झालं पाहिजे. आता हे इथं दाखवतच आहे मी तुम्हाला अशा पद्धतीनं. आता हा लेग पीस आहे, सगळ्यात मोठा पीस असतो हो, शिजणं खूप अवघड असतं बिर्याणीमधला, पण इथं कशा पद्धतीनं शिजलेला आहे, अगदी परफेक्ट असा कुक झालेला आहे. आता रेसिपीला आपण सुरुवात करूया. अगदी कमी वेळेमध्ये आपण स्टेप बाय स्टेप कशी बनवता येईल ते आज या व्हिडिओमधून मी तुमच्याबरोबर शेअर केलेलं आहे. आता इथं पहिल्यांदा तर आपण चिकन घेतलेलं आहे, अर्धा किलो चिकन आहे, त्याच्यामध्ये मी एक लेग पीसचा वापर केलेला आहे. तुम्हाला क्वांटिटी तुमच्या गरजेनुसार कमी जास्त प्रमाण करू शकता चिकनचं. मी इथं अर्धा किलो घेतलेलं आहे. त्याच्यासाठी एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि दही आपल्याला साधारणतः 4 चमचे इथं वापरायचं आहे. अगदी घट्टसर असं दही मी घेतलेलं आहे, जास्त पातळही नाही. आणि याच्यामध्ये आता 2 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. पुदिन्याची पानं मी अगदी थोडीच टाकलेली आहेत, 5-7 पानंच अशी वापरलेली आहेत. आता मोठी पानं आहेत म्हणून मी 5-7 वापरलेली आहेत, तुम्ही जास्तही वापरू शकता. आता कोथिंबीर भरपूर सारी घ्यायची आहे आपल्याला. 2 मोठे चमचे कश्मीरी लाल मिर्च पावडर घेतलेले आहे, जेणेकरून रंगही सुंदर येतो आणि जास्त तिखटही होत नाही. आणि 2 मोठे चमचे धने पावडर घेतलेले आहे. 1.5 चमचा इथं आपण गरम मसाला घेतलेला आहे आणि 1 चमचा आपण इथं जिरा पावडर घेतलेले आहे. अर्धा चमचालाही कमी आपण इथं हळद वापरणार आहे. आता हे जे सगळे मसाले घेतलेले आहेत आपण मिक्स करून घेणार आहे चिकनमध्ये. हे पहिल्यांदा मॅरिनेट करून घ्यायचं आहे आपल्याला चिकन. अर्धा तास तरी आपल्याला हे मॅरिनेशन करून घ्यायचं आहे चिकनचं. इथे तुम्ही गरम मसाला आणि जिरा पावडरच्या ऐवजी Biryani मसालाही वापरू शकता, जो विकत मिळतो पॅकेटमध्ये तो. घेतलेले सर्व साहित्य म्हणजे दही आणि जे मसाले आहेत ते चिकनमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला याच्यामध्ये तेलाचा वापर करावा लागणार आहे. मी आता इथं मोठा चमचा घेतलेला आहे तेलासाठीचा, 1 चमचा इथं तेल टाकून घेतलेला आहे चिकनमध्ये. आता व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, हे मॅरिनेशन करून घ्यायचं आहे. त्यामुळे जे मसाले सगळे आहेत, दही आणि मसाले मिक्स झाले पाहिजेत आणि तेलही मिक्स झालं पाहिजे. चमच्याने व्यवस्थित होणार नाही म्हणून इथं आता हाताचा वापर करून मी मिक्स करून घेत आहे. आपण बाकीची तयारी करूपर्यंत चिकन अगदी परफेक्ट असं मॅरिनेट होतं, म्हणून पहिल्यांदा तर इथं आपण चिकन मॅरिनेशनसाठी करून ठेवलेलं आहे. नंतर आपण इथं तांदूळ भिजवून घेणार आहे. आता ज्यावेळेस आपण कांदा वगैरे भाजून घेतो, फोडणीस वगैरे तयार करतो, तोपर्यंत तांदूळ हा भिजला जातो. इथं आता या वाटीच्या मापाने मी तांदूळ घेतलेला आहे. 2 वाटी तांदूळ इथं घेतलेला आहे. आता घरी आपण किलोच्या मापाने वगैरे घेऊ शकत नाही. प्रत्येकाच्या घरी भात खाण्याचं प्रमाण प्रत्येकाला माहीत असतं, वाटीच्या प्रमाणानुसारच घेतलं जातं, म्हणून इथं मी वाटीच्या प्रमाणानंच तांदूळ मोजून घेतलेले आहेत. 2 वाटी तांदूळ मी इथं स्वच्छ पाण्याने 3 ते 4 वेळा धुवून घेतलेले आहेत आणि नंतर भिजत ठेवलेले आहेत. नंतर आपल्याला इथं 3 मोठे कांदे अशा पद्धतीने अगदी बारीक पातळ चिरून घ्यायचे आहेत. फ्राय करत असताना ते पटकन फ्राय केले जावेत म्हणून आपण इथं दाखवल्याप्रमाणे अगदी कांदा आडवा धरायचा आहे आणि बारीक जेवढ्या प्रमाणात आपल्याला बारीक कापता येईल तेवढ्या प्रमाणात इथं बारीक कापून घ्यायचं आहे. कुकरमध्ये मोठे 2 चमचे मी तेल टाकून घेतलेलं आहे. मगाशीच तुम्हाला मी दाखवलेलं आहे जो चमचा मी वापरत आहे तेलासाठीचा. या रेसिपीमध्ये तुम्हाला कळण्यासाठी मी तो चमचा वापरलेला आहे तेलासाठी. तुम्ही त्या अंदाजानुसार तेल वापरू शकता. त्या चमच्याने मी इथं 2 चमचे तेल वापरलेलं आहे आणि अगदी कडकडीत गरम तेल झाल्यानंतर त्याच्यामध्ये कांदा टाकून घ्यायचा. Biryani बनवण्यासाठी आपण या कुकरमध्येच आता फोडणी टाकून घेणार आहे, म्हणून जेवढं लागणार आहे तेवढं तेल मी पहिल्यांदाच टाकून घेतलेलं आहे, 2 चमचे. कांदा आपल्याला अगदी लालसर होईपर्यंत ठेवायचा नाही, तो जळू शकतो, करपू शकतो, म्हणून थोडासा पांढरा रंग असताना, गुलाबी रंग असतानाच कांदा बाहेर काढून घ्यायचा. तेलामध्ये गरम राहिल्यामुळे थोड्या वेळानंतर त्याचा कलर ब्राऊन होतो. आता खडे मसाले आपल्याला इथं वापरायचे आहेत. तुमच्याकडे जे अवेलेबल आहेत ते तुम्ही खडे मसाले वापरू शकता. कांदा ज्यावेळेस आपण तेलातून बाहेर काढतो त्याच ते गरम तेलामध्ये आपण इथं खडे मसाले टाकून घेतलेले आहेत. 5-7 मिरे, 5-7 लवंगा, दालचिनीचे 2 तुकडे टाकलेले आहेत, तमालपत्र आणि जिरे टाकलेले आहेत फोडणीसाठी आणि एक चक्रीफूल आपण टाकलेलं आहे. पूर्ण बिर्याणीमध्ये चक्रीफुलाचा फ्लेवर काही वेगळाच असतो, म्हणून चक्रीफूल वापरणं गरजेचं आहे, कंपल्सरी आहे. आता नंतर याच्यामध्ये फोडणीसाठी एक मोठा कांदा अगदी बारीक चिरून आपण इथं वापरलेला आहे, तो लालसर रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये आपण एक मोठा टोमॅटोही बारीक काप करून घेतलेला आहे, तोही आपल्याला अगदी तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा टोमॅटो आपल्याला भाजणं खूप गरजेचं आहे, नाहीतर बिर्याणीला कच्चा असा वास येतो कांदा टोमॅटोचा, म्हणून तेलामध्ये आपल्याला अगदी टोमॅटो तेल सुटेपर्यंत आणि कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. इथं पाहिलंच आहे तुम्ही, अशा पद्धतीनं अगदी तेल सुटेपर्यंत टोमॅटो भाजून झालेला आहे. आता मीठ आपण चिकनमध्ये टाकलेलं आहे, परंतु मी तुम्हाला सांगायला विसरलेले आहे, नाहीतर तुम्ही जर चिकनमध्ये टाकणार नसाल तर कांदा टोमॅटो भाजत असताना त्याच्यामध्ये मीठ वापरलं तरी चालेल. इथं आपण आता फोडणीमध्ये कांदा टोमॅटो भाजल्यानंतर जे मॅरिनेशन करून ठेवलेलं चिकन आहे ते आता घालून घ्यायचं. कमीत कमी वेळेमध्ये आपण इथं Biryani बनवून घेणार आहे, म्हणून आपण इथं कुकरमध्ये बनवणार आहे. आता जे आपण फोडणीमध्ये चिकन टाकून घेतलेलं आहे, मॅरिनेशन करून घेतलेलं, त्याच्यामध्ये दही वापरलेलं आहे, त्यामुळे तेलामध्ये अगदी परफेक्ट आपल्याला हे परतून घ्यावं लागणार आहे. म्हणून इथं सतत हलवत थोडा वेळ आपल्याला चिकन तेल सुटेपर्यंत, अगदी तेल वर येईपर्यंत परतून घ्यायचं आणि नंतर याच्यामध्ये परत थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि परत आपल्याला चमच्याच्या मदतीनं सगळं परत मिक्स करून घ्यायचं आहे मसाला वगैरे. आता हे तेल सुटेपर्यंत अगदी व्यवस्थित परफेक्ट असं परतून घ्यायचं, जेणेकरून जे दही वापरलेलं आहे त्याचा आंबटसर असा वास अजिबात येणार नाही. आता आपण कमीत कमी वेळेमध्ये बनवून घेणार आहे म्हणून पहिल्यांदा इथं चिकन जे आहे ते आपल्याला शिजवून घ्यावं लागणार आहे. एक छोटी वाटी पाणी चिकनमध्ये आता ओतून घेतलेलं आहे आणि आपल्याला तेवढ्या पाण्यातच आता हे चिकन शिजवून घ्यावं लागणार आहे. आता चिकन शिजवण्यासाठी आपण कुकरचा वापर केलेला आहेच. झाकण लावून आपण इथं एकच शिट्टी, ती पण गॅसच्या मीडियम फ्लेमवरती करून घ्यायची आहे, हाय फ्लेमवरती करून घ्यायची नाही. अगदी गॅसच्या मीडियम फ्लेमवरती आपल्याला एकच शिट्टी करून घ्यायची आहे. पाणी टाकताना मात्र अगदी कमी प्रमाणात वापरायचं आहे, गरजेनुसार पाण्याचा वापर करायचा. ज्या वाटीनं आता तांदूळ मोजून घेतलेला आहे त्या वाटीनंच तुम्ही अर्धी वाटी फक्त पाणी वापरलं तरी चालेल. आता इथं आपण कुकरचं झाकण लावून दुसऱ्या गॅसवरती कुकर ठेवून दिलेला आहे आणि परत आपण आता इथं तांदूळ जो आहे तो आपल्याला शिजवून घ्यावा लागणार आहे बिर्याणीसाठी. dum biryani बनवणार आहे आपण, त्यामुळं आता ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतलेला आहे त्या वाटीनेच मी इथं 8 वाट्या पाणी वापरलेलं आहे. ज्यावेळेस तुम्ही 1 वाटी तांदूळ घेता त्यावेळेस त्याच्यासाठी पाण्याचं प्रमाण 4 वाट्या घ्यावं लागतं. 1 किलो जर तांदूळ असेल तर त्याच्यासाठी 4 लिटर पाण्याचा वापर करावा लागेल. हे अगदी योग्य प्रमाण आहे आणि एवढ्या प्रमाणात तांदूळ जो आहे तो परफेक्ट असा शिजला जातो, पाणी अजिबात कमी पडणार नाही किंवा तांदूळ तुटणारही नाही. आता एवढ्या पाण्यामध्ये आपण जे खडे मसाले आहेत ते मगाशी फोडणीसाठी आपण जे वापरले तेच सगळे मसाले आपण ह्याच्यामध्ये वापरणार आहे. खडे मसाले सोबतच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुदिन्याचे 5-7 पाने परत आपण याच्यामध्ये वापरणार आहे. आता आपल्याला तांदूळ अगदी सुटसुटीत असा शिजवून घ्यायचा आहे म्हणून याच्यामध्ये आपण तेलाचा वापर केलेला आहे. अर्ध्या चमच्यालाही कमी इथं तेल मी वापरलेलं आहे, तुम्ही पाहिलंच आहे. जास्त तेलाचा इथं वापर करावा लागत नाही, अर्ध्या चमच्यालाही कमी तेल इथं मी वापरलेलं आहे. सोबतच इथे आपण अर्धा लिंबू इथं पाण्यामध्ये अशा पद्धतीने पिळून घेतलेला आहे आणि जे साल आहे तीही पाण्यामध्येच आपण टाकून घ्यायची. लिंबू आणि तेल जे आहे ते काय काम करतं, जो तांदूळ आहे तो शिजताना सुटसुटीत होतो, चिकट अजिबात होत नाही. सडसडीत होण्यासाठी तेल आणि लिंबू वापरावं लागतं. आता याच्यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या आणि 4 मोठे चमचे मीठ टाकून घ्यायचं. आता मिठाचं प्रमाण थोडं पाण्यामध्ये जास्त वापरावं लागतं. जो भात आपण शिजवून घेतो त्याला थोडी चव येण्यासाठी पाण्यामध्ये आपण मीठ थोडं जास्त टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये जो तांदूळ भिजत ठेवलेला आहे मगाशी आपण तो टाकून घ्यायचा. साधारणतः अर्धा तास झालेला आहे. आता पाणी अगदी उकळून घ्यायचं आहे आणि उकळत्या पाण्यातच इथं आपण तांदूळ टाकून घ्यायचा. जर थंड पाण्यात किंवा थोडंसं जरी पाणी उकळलं नसेल आणि गरम नुसतं झालं आणि त्याच्यात तुम्ही तांदूळ टाकला तर अगदी रेग्युलर आपण जो भात बनवतो त्याच्यासारखाच भात होणार.
अगदी मोकळा असा सडसडीत अजिबात भात होणार नाही, म्हणून अगदी पाणी खळखळ असं उकळत गेलं की मगच त्याच्यामध्ये जो भिजवून घेतलेला तांदूळ आहे तो टाकून घ्यायचा आहे. आणि नंतर आपण इथं एक 10 मिनिटानंतर इथं चेक करून घेणार आहे की कशा पद्धतीने इथं तांदूळ शिजलेला आहे. थोडासा कच्चा आहे तांदूळ, म्हणजे तुकडे पडतात, म्हणून आपण इथं अजून 2 ते 3 मिनिटं तांदूळ शिजू देत आहे आणि नंतर चेक करून घेणार आहे. जास्तही वेळ नाही, अगदी 2 ते 3 मिनिटं शिजून घ्यायचा. अगदी परफेक्ट असा कुक झालेला आहे तांदूळ. साधारणतः आपल्याला इथं 90 ते 80% तांदूळ शिजवून घ्यायचा आहे. अगदी जास्त आपल्याला जो रेग्युलर भात बनवतो तसा नाही बनवून घ्यायचा, थोडासा कच्चा असलेलाच तांदूळ आपण इथं शिजवून घेणार आहे. अशा पद्धतीनं आता गॅस पटकन बंद करून घेतलेला आहे आणि तांदूळ आपल्याला गरम पाण्यातून बाहेर काढून घ्यायचा आहे, जेणेकरून त्याची प्रोसिजर आहे शिजण्याची ती थांबली पाहिजे. आता तांदूळ बाहेर काढून घेतलेला आहे आणि त्याचं पाणी नितळत ठेवलेलं आहे. तोपर्यंत कुकरची शिट्टीही झालेली आहे आणि त्याच्यातील वाफही निघून गेलेली आहे. आणि आता आपण चेक करून घेणार आहे. आता पाहिलंच आहे तुम्ही अशा पद्धतीनं मी फक्त छोटी वाटी पाणी घेतलेलं आहे, तरीही याच्यामध्ये केवढं पाण्याचं प्रमाण झालेलं आहे. परत गॅस चालू करून इथं आपण जो तळून घेतलेला कांदा आहे तो फ्राय करून घेतलेला पहिल्यांदा आपण जो कांदा तो याच्यामध्ये ॲड करायचा आणि बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ही सोबतच ॲड केलेली आहे. आणि नंतर याच्यामध्ये आपण आता जो तांदूळ आहे आपण जो बाजूला काढून घेतलेला आहे, निथळून घेतलेला आहे, पाणी अगदी तांदळातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे. ऑलरेडी चिकनमध्ये थोडं पाण्याचं प्रमाण आहेच, त्यामुळे चिकन अजिबात खाली लागणार नाही. तांदळातील पाणी मात्र पूर्ण असं निथळून घ्यायचं आणि त्याच्यावरती जो चिकन आहे, चिकन मसाला आपण बनवून घेतलेला आहे त्याच्यावरती तांदूळ सगळा पसरवून घ्यायचा आणि नंतर वरती याच्यावरती थोडा फ्राय केलेला आपण जो कांदा राखून ठेवलेला आहे तो पसरवून घ्यायचा. इथे आता मी फूड कलर वापरलेला आहे, अगदी कमी प्रमाणात वापरलेला आहे. छान दिसण्यासाठी Biryani म्हणलं की त्याच्यामध्ये थोडासा फूड कलर वापरला जातो, दिसायलाही सुंदर दिसते. आणि नंतर याच्यामध्ये आपण कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आणि पुदिना थोडा टाकून घेतलेला आहे बारीक चिरून घेतलेला, आणि तूप 2 मोठे चमचे आपण इथं टाकून घेतलेला आहे आणि झाकण लावून घ्यायचं आहे कुकरचं. नंतर आपल्याला कुकर हा तव्यावरती ठेवून घ्यायचा आहे. आता ऑलरेडी चिकन आपण शिजवून घेतलेलेच आहे, जो भात आहे तोही शिजवून घेतलेला आहे, म्हणून आपण आता कुकर तव्यावरती ठेवून द्यायचा आणि गॅसची फ्लेम ही लो करून ठेवायची. नंतर आपण साधारणतः 15 ते 20 मिनिटं असा कुकर तव्यावरती ठेवून द्यायचा, जेणेकरून जे चिकन आहे आणि जो तांदूळ शिजवून घेतलेला आहे त्याचं अगदी परफेक्ट असं कॉम्बिनेशन झालं पाहिजे, परफेक्ट Biryani तयार.